छोटे पीस करू का असे दोन वाकड्या?
हवे ते वड्या वड्या.
तर ढोकळ्यासाठी साहित्य घेतलं आहे. हे सिट्रिक ॲसिड, लिंबू सत्व एक चमचा आहे. हा बघा, हा पोह्यांचा चमचा, आपण पोहे खातो त्याचा एक चमचा घेतला आहे आणि अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ आणि हे मोठे 4 चम्मच साखर घेतली आहे. एक वाटी मोठी बाऊल, एक बेसन आणि अर्धा चमचा शेवटी खाण्याचा सोडा लागणार आहे. तेल आज मिक्सरमध्ये करणार आहे मस्त झटपट असा. चला तर हे आता सिट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पाणी, तर एक वाटीसाठी पाऊण वाटी पाणी लागणार आहे. पाणी टाकणार आहे मिक्सरला आणि हे बारीक करून घेणार आहे साखर विरघळेपर्यंत. मिक्सरमध्ये पटकन होतं झटपट. झालंय मिक्स. म्हणजे त्याच्यामध्ये बेसन चाळून घेतलं, गुठळ्या राहत नाही. दोन वेळा फिरवणार आहे, एकदा नाही बसणार आहे. यांना स्टार्ट करू. आता पाहिजेत मग. बेसन मिक्स झालंय चांगलं. आता त्याच्यामध्ये एक पळी तेल आहे मिक्सरमध्ये. त्यांना आता सोडा मिक्स करायचं आहे, काढून घेणार आहे त्याच्यात बाउलमध्ये. या हळद नाही वापरली याच्यात मी, सिट्रिक ॲसिड वापरले. ढोकळा असं मध्ये मध्ये असं लालसर होतो तिखट टाकल्यासारखं, मग हळद नाही टाकली. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. त्यानंतर खायचा सोडा टाकायचा आहे पाव चमचा. त्याच्यावरती थोडंसं पाणी, म्हणजे छान फुलतं बेसन. आणि आता पटपट पटपट मिक्स करून घेते. हे झालं ना,
आला वर फुललं की नाही?
मस्त. आणि हा केक टीन आहे, त्याला मी तेल लावून घेतलं थोडंसं, नाही लावलं तरी चालतं. त्याच्याऐवजी कुकरच्या डब्यामध्ये केलं तरी होऊन जाईल. हात लागलाच पाहिजे त्याच्यात.
कसं
झालं, इकडे दाखवा. इकडे पाणी उकळत ठेवलं होतं मी, चांगलं उकळलं. त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे, म्हणजे होणार नाही. मस्तपैकी आता 20 मिनटं ठेवायचं आहे, लो टू मीडियम गॅस. 20 मिनिटांनी तयार आपलं. बघा.
पोहे.
एवढ्या मेहनतीने सगळं धुवून धुवून काढलंय. जवळ मी कट करताना छोटे पीस करू का असे दोन मारू डायरेक्ट?
हवे ते वड्या वड्या. केक कापल्याचं फिलिंग येत असते.
आता हे नका टाकू, आम्हाला मिक्स करू द्या आधी. तर मग काय करायचं?
हे काय बनवले?
चटणी.
चटणी.
इडली, डोसा, सांबर, चटणी.
चटणी चटणी बघा.
हम्म.
मस्त. तर या सगळे ढोकळा खायला.
हे असं एक ठेव, असं एक पीस असा आडवा ठेव ह्याच्यावरती असं. हा आता.
दे रे, घे, खाऊन घे दे. चटणी साईडला देऊ का? दे. जाऊ दे. बाबा कशी कर.
कसं आहे?
जबरदस्त.
खाली ठेवशील.
बस जरा.
चप्पल खाली ठेवलं तर.
आमच्याकडलं
खरंच लईच भारी आहे. काय सांगते. चटणी कशी आहे?
एकदम स्पॉन्जी मग.
होय. हम्म.
चल. आई, मला एक कांदा ढोकळा पण आत्ता भारी झाला.